मी आशिष गोरा कर्जत कर्जत नगरपंचायत निवडणुकीच्या दोन हजार पंधरा साली मी शासकीय टेंडर घेतलं होतं व्हिडिओ शूटिंगचं या टेंडरनुसार मी संपूर्ण व्हिडिओ शूटिंग करून सदरचं काम पूर्ण केलं त्याचं बिल मी दोन हजार पंधरा साली सादर केलं होतं त्याची पोच माझ्याकडे आहे त्या कामाचं अद्याप पावेतो मला बिल मिळालेलं आहे नुकतंच आठ दिवसापूर्वी कर्जत नगरपंचायतने सदर बिलाची फाईल कार्यालयात आढळत नसल्याचं मला कळवलेलं आहे याचा अर्थ सदरचं बिल मला मिळण्याची शक्यता दुरावलेली आहे दोन हजार एकवीस बावीस साली ही कर्जत नगरपंचायतच्या झालेल्या निवडणुकीचं व्हिडिओ शूटिंग करण्याचं चा टेंडर शासकीय टेंडर मी घेतलं होतं सदर कामाचं दोन टप्प्यात झालेले चित्रीकरणाचं एकत्रित बिल मी नगरपंचायतला सादर केलं होतं केल्यानंतर नगरपंचायतनं ते बिल जमा करून घेतलं त्याच्यावर प्रक्रिया केली तीन महिन्यानंतर मला त्यातील तीस टक्के रक्कम देण्यात आली होती तोपर्यंत त्यांना माझे दोन्ही टप्प्यात केलेली कामं मान्य होती याबाबत त्यांनी कुठलाही पत्रव्यवहार मला केलेला नव्हता मात्र काही महिन्यानंतर जवळजवळ दोन वर्षांनंतर त्यांनी मी दुसऱ्या टप्प्याचं कामच केलं नाही असं दाखवण्याचा प्रयत्न केला याबाबत मी शासकीय यंत्रणेकडे पाठपुरावा करत होतो नगरपंचायत मुख्याधिकारी असेल उपविभागीय अधिकारी असतील आणि जिल्हाधिकारी असतील यांना मी पत्रव्यवहार करत होतो डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे सरासरी सोळा सतरा महिन्यांनंतर मी जो प्रांताधिकारी यांना उपविभागीय अधिकारी यांना जो पत्र केला होता त्यानुसार मुख्याधिकारी कर्जत यांना समक्ष कागदपत्र घेऊन उपविभागीय अधिकारी यांनी कार्यालयात बोलवलं होतं आणि खुलासा करण्याच्या बाबत आदेश दिले होते सदर खुलासा करताना आताचे मुख्याधिकारी कर्जत यांनी जे वरिष्ठांना म्हणून उपविभागीय अधिकारी यांना पत्र दिलं आहे त्याच्यामध्ये इतर लोकांचा माझ्या मा कामामध्ये सहभाग असल्याचं दाखवून वरिष्ठांची दिशाभूल केलेली आहे याच वेळी त्यांनी इतर कुठलाही मात्र त्याच्यामध्ये उल्लेख मा केलेला नाही सगळ्या अनुषंगानं नुकतंच मी एक जुलै रोजी नगरपंचायत कर्जत यांच्या समोर आमरण उपोषण सुरू केलं होतं यावेळी अधिकारी अजय साळवे आहेत ते मला न्याय देतील असं माझी धारणा होती आणि जिथं आपली धारणा असते किंवा जिथं न्याय मिळेल असे अपेक्षा असते तिथं माणूस आंदोलन करतात परंतु ज्यावेळी आंदोलन केल्यानंतर त्यांची कागदपत्रे माझ्या समोर आली त्यावेळेस असं लक्षात आलं की नगरपंचायतच्या फाईलमध्ये अनेक बोर कागदपत्र बिलाच्या फाईलमध्ये जोडलेले आहे त्यावेळी चर्चा करताना अनेकांनी सहकार्याने माझ्या मला पाठिंबा मा देणाऱ्या अनेकांनी हा सगळा प्रकार पाहिला उघड किसा आला आणि त्यावेळेस मग मी त्या सगळ्या फाईलची प्रमाणित एक प्रत माझ्याकडे घेतली आणि मी मग माझं उपोषण मागं घेतलं कारण ज्या अधिकाऱ्यांकडून आपण अपेक्षा आप आप व्यक्त करतो आहोत तो अधिकारी जर आपल्याला न्याय देऊ शकत नसेल किंवा तो इतरांना वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तो वेगळंच काहीतरी सांगत असेल तर त्याच्या पुढे बसण्यात काही अर्थ नव्हता त्यामुळे मी माझं उपोषण त्यावेळेस मागं घेतलं आणि तिथून पुढे दहा दिवसाची मुदत देऊन जिल्हाधिकारी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले मी अकरा तार दहा तारखेपर्यंत प्रशासन यावर काय कारवाई करते हे पाहणार आहे आणि अन्यथा अकरा जुलै रोजी मी आत्मदहन आंदोलन करणार आहे आता अनेक जण मला म्हणतात की इतका टोकाचा विचार का मुद्दा हा आता फक्त पैशाचा राहिलेला नाही कारण पैसे तर काय ते आज ना उद्या शासकीय काम आहे ते मिळणार आहेत मी पासूनचं बिल माझं आतापर्यंत राहिले तर मी पाठपुरावा करतोय मी याचा कुठेही भाऊ केला नाही मी स्वतः पत्रकार असून मी त्याची कधी बातमी लिहिली नाही कारण माझं तत्व आहे की मी जिथं काम करतो हो, तिथं मी माझी पत्रकारिता वापरत नाही माझी पत्रकारिता मी इतरांच्या कामासाठी वापरतो मी माझ्या शक्यतो माझ्या कामात मी आतापर्यंत कधीच पत्रकारितेचा वापर केलेला नाही मग अशा वेळेस हे जे त्रास दिला जातो मुद्दा म्हणून माझी फाईल घाळ करणं माझ्या कामामध्ये इतरांना सग ऍड जोडणं आणि त्याच्यामुळे माझं बिला रखडवणं आमचे वाद आहेत असं प्रकर्षाने वरिष्ठांना सादर करणं हे सगळं का होतंय तर त्याच्या मागं हेच कारण आहेत की मी पत्रकारिता करतो माझा स्वभाव माझ्या कामकाजाची पद्धती हे सगळ्या कर्ज तालुक्याला माहिती आहे पण म्हणून म्हणून मला त्रास देण्याची भूमिकेतून प्रशासन हे काम करत आहे का आणि मग हे करत असताना जर विद्यमान जे अधिकारी आहेत अजय साळवे यांनी जे वरिष्ठांना पत्र व्यवहार केलाय त्यामध्ये कुठेही दुसऱ्या टेंडरचा उल्लेख केलेला नाही किंवा दुसरं टेंडरचं कागदपत्र फायल आहे आणि त्यामुळे संभ्रम निर्माण झालाय असं ते वरिष्ठांना सांगत नाहीत याचा अर्थ जी कागदपत्र मागची झाली ती या पत्र देण्याच्या नंतर तयार करण्यात आली हे उघड उघड दिसतंय याशिवाय जे कागद तयार केलेत आहेत मग त्याच्यामध्ये तुलनात्मक टेंडर जे तिघा जणांनी भरलं होतं त्याचा तुलनात्मक टाकता करताना दोन नंबरचं ज्या टेंडर होतं त्याला तीन नंबर दाखवण्यासाठी रक्कम वाढवून टाकणे असेल किंवा करारनामा केलेलाच नसताना करारनामा दुसऱ्या असं आसे दाखवणे असेल मी नकार दिला दुसऱ्या टप्प्याचं काम करायला अशी एक नोट करून ठेवलेली असेल हे सगळं काम त्यावेळेस मुख्याधिकारी गोविंद जाधव होते यांच्या सैली केल्याचं दिसतंय म्हणजे याचा अर्थ या, या माझ्या प्रकरणामध्ये हे दोन्ही मुख्याधिकारी सहभागी आहेत आणि माझा स्पष्ट आरोप आहे की यांनी माझा मानसिक छळ करण्यासाठी मला त्रास देण्यासाठी ही भूमिका ते घेतायत हे कुणाच्या सांगण्यावरून करतायत कशामुळे करतायत हा संशोधनाचा विषय त्याच्यात मला पडायचं नाहीये ह्यांनी यांची येन जबाबदाऱ्या पार पाडणं गरजेचं होतं प्रशासकीय अधिकारी म्हणून ह्यांनी काम करणं गरजेचं होतं ते त्यांनी केलं नाही हा मुख्य उद्देश आहे हे करत असतानाच मग मी आत्मज्ञान आंदोलनावर का आलो तर आतापर्यंत मी अनेकदा पाठपुरावा केलेला आहे लेखी पत्र व्यवहार केलाय त्याला जर प्रतिसाद देत नसतील मी वरिष्ठांकडे पाठपुराव करतो हे कुणीच पाहायला तयार नाही असा मी एक मुद्दा समोर मांडणार आहे आपण वरिष्ठांकडे पाठपुराव का करतो की खालचे अधिकारी ज्यावेळेस आपल्याला प्रतिसाद देत नाहीत आपल्यावर अन्याय करतात आपलं दाद मा मागतो त्यां ते प्रतिसाद देत नाहीत त्यावेळी आपण वरिष्ठांकडे कर पत्रव्यवहार करत असतो यावेळी वरिष्ठ अधिकारी जे म्हणून घेतात स्वतःला त्यांची जबाबदारी असते की त्या प्रकरणाचा चौकशी करणे आणि त्याच्यावर साधक बाधक निर्णय देणे परंतु आत्ताच्या घडीला काय होतंय की कुणीही मीच असे आहे असं नाही कुणीही वरिष्ठांकर अर्ज दिला की ते त्या फक्त त्याला एक कव्हरिंग लेटर लावतात आणि खालच्यांना कळून टाकतात की हे तुमचं असं असं आहे आणि त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या आणि याच्यावर आमचा अहवाल कळवा पण तो अहवाल परत आला का त्याच्यावर खरंच त्या माणसाचं समाधान झालंय का हे पाहिलं जात नाही ह्यामध्ये वरिष्ठ सुद्धा खूप मोठे जबाबदार आहेत असं मला वाटतंय म्हणून मी हा शेवटचा पर्याय म्हणून माझं हत्यारूप असलंय याच्यावर मला माहिती आहे हा आत्महत दहन करणे हा गुन्हा आहे मला ते मान्य परंतु जर तुम्ही कुठल्याच मार्गाने जर सर्वसामान्यांनी न्याय देऊ शकत नसाल तुम्ही जर वरिष्ठ म्हणून तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडत नसाल तर मला हे सगळं प्रकरण माझ्या अंगावरच घेऊन मला लढावं लागेल एक लक्षात घ्या तुम्हीही अनेकांनी अनेक वेळेस तक्रार केले असतील त्याला दाद मिळाली नसेल तर तुम्ही ही वरिष्ठांकडे पत्र केला असेल तुम्ही पहा तुम्हाला काय उत्तर वरिष्ठांची दिलेत आणि तरी तुम्ही करता म्हणून मला जी सर्वांना ह्या निवेदनाद्वारे विनंती आहे की कुठंतरी आपल्याला ह्या व्यवस्थेच्या विरोधात लढावं लागेल या व्यवस्थेमध्ये वरिष्ठांची जबाबदारी वरिष्ठांना दाखवून द्यावी लागेल फक्त आपण त्यांना साहेब साहेब करून जो मान सन्मान देतोय त्यांनी त्यांची जबाबदारी ही पाळली पाहिजे त्यांना पंत अधिकारी हे त्यांना दाखवून दिलं पाहिजे त्यांचं कर्तव्य काय हे त्यांना दाखवून दिलं पाहिजे आणि ही आपल्या सर्वांची जबाबदारी तुम्हाला शक्य नसेल पण एक दिवस त्याचा वेळ काढा एक दिवस प्रत्यक्ष माझ्याकडची कागदपत्र बघा मला कशा पद्धतीनं त्रास दिला जातो हे पहा हे मुद्दा म्हणून मानसिक त्रास सहन करण्याची कॅपॅसिटी संपली आहे आणि जर मी लोकांच्या साठी काम करत होतो इतक्या दिवस तुम्ही पाहताय मी इतके दिवस लोकांच्या साठी बातम्या लिहित होतो तु, जी उद्या भविष्यात मानणार आहेत की स्वतःचा प्रश्न सोडू शकला नाही तर तू इतरांचे काय काम करतोयस म्हणजे माझा तिथून पुढच्या काळात आत्मसन्मान ढासळणार आहे मला लोकांना कसं तोंड द्यायचं हा प्रश्न माझा निर्माण होणार आहे आणि म्हणून माझ्या पुढे कोणताही दुसरा पर्याय राहत नाही मला आत्मदहन करावंच लागणार आहे ह्याच्यावर वरिष्ठांनी कारवाई करावी वरिष्ठांनी लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे आत्मदहन करणं हे काही सोपा निर्णय नाही कुटुंब आहे दोन मुलं आहेत परंतु हा पर्याय माझ्या पुढे कोणताच राहिलेला नाही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की हा निर्णय हा समाज व्यवस्थेच्या विरोधात ला घेतलेला निर्णय आहे की समाजानं व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवलाच पाहिजे आणि तो आवाज मी एकटा म्हणून आपण निवडतोय मला खात्री आहे तुम्ही सगळेजण मला साथ द्याल याच्यासाठी वरिष्ठांना पत्र व्यवहार कराल तुम्ही थोडासा वेळ काढाल फक्त सोशल मीडियावर जाहीर पाठिंबा नेहमी प्रश्न मिटणार नाही हे लक्षात घ्या अडचणी प्रत्येकाला आहेत तुमच्या अडचणीच्या वेळेस कोणीही येत नाही हा अनुभव अनेकांनी घेतला असेल तरी कमीत कमी याच्यासाठी उभा राहा तुम्ही माझ्या प्रकरणाला पाठिंबा द्यावा म्हणून माझा आव्हान आहे असा अजिबात नाही तर आपल्या सगळ्यांना व्यवस्थेला समाजाला जो आता अन्याय केला जातोय वरिष्ठ म्हणून ते त्यांची जबाबदारी पार पाडत नाहीयेत किंवा ते जे आपल्या प्रश्नांकडे कर दुर्लक्ष करत त्यांच्या विरोधातला हा आवाज आहे आणि त्या आवाजाला पाठिंबा द्या एवढीच माझ्या हात जोडून आपल्याला विनंती आहे धन्यवाद